एकूण दौरा तुमचा कसा राहील आणि शिबिरात तुमच्या आंदोलनासंदर्भात काय बोलाल?
संताजी धनाजी पुरस्कार कार्यकर्त्यांचा वितरण सोहळा आहे या विभागाचा आणि त्याचसोबत कर्जमाफी असेल, 6,000 दिव्यांग बांधवाचं मानधन असेल, या विविध मागण्यासाठी आम्ही 2 तारखेपासून बारामतीपासून आम्ही सुरुवात करतो आहे. आणि पूर्ण अर्थसंकल्प कसा सामान्य माणसापासून दूर गेला याची मांडणी आम्ही बारामतीत अर्थमंत्र्याच्या गावी करणार आहोत. आणि हे लुटीचे जे सूत्र आहे, म्हणतात अर्थसंकल्पात राज्यात पैसाच नाही, तर आम्ही पैसा कसा निघू शकतो त्याची मांडणी आम्ही करणार आहोत. 2 ते 6 तारखेपर्यंत एकंदरीत आमची हे आंदोलन चालू राहील. 6 तारखेला आम्ही नागपूरला पोहोचू. तिथं मोठ्या प्रमाणात म्हणजे डेप्टी CM ते CM असं ह्या आंदोलनाचं आसू 2 अशी या आंदोलनाची एकंदरीत संकल्पना आहे. आणि 7 तारखेला मी स्वतः अन्नत्याग आंदोलन करून आमचं आंदोलन समोर चालू ठेवू.
आज सातारमध्ये तुम्ही जे आंदोलन करणार आहे त्या संदर्भात?
साताऱ्याला आता आम्ही संध्याकाळी करतोय, 7-8 वाजता होईल. रक्तदान करून आंदोलन भोसलेंच्या घरासमोर त्यांना जाणीव करून देतो का रक्त सांडू नका, रक्तदान करून तरी तुमच्या गव्हर्नमेंटला अक्कल येऊ दे हे सांगणार आहोत.